हे बघा मस्तपैकी आज आपला मुंडीचा बेत आहे. मुंडी आणली आहे, हे भाजून बारीक कट करून आणलं सगळं केस बीस काढून वरचं. मग त्याला स्वच्छ 2-4 पाण्याने धुवून घेऊया. हे बघा मी कसं धुवून घेते, असं चोळून चोळून मस्त धुवून घ्यायचं. कसं आहे त्याला लाकडावरती तोडलेलं असतं, लाकडाच्या खोडावरती, मग त्याचे बारीक लाकडाचे कण कण असते ती. मग चांगलं स्वच्छ पाण्याने खळखळ धुतलं ना त्याच्यामधले सगळं कण कण निघून जाते. त्याच्यामुळं पाण्याने मस्तपैकी धुवून घ्यायचं, जेवढं होता होईल तेवढं स्वच्छ. मग पाणी पलटून घ्यायचं आणि चाळणीमध्ये असं साईडला काढून घ्यायचं. साईडला काढून घेतलं ना पाणी पण नितरतं त्याच्यामध्ये, पाणी पण खराब पाणी राहत नाही. मग आपलं मटण पण स्वच्छ होतं. त्याच्यामुळं असं 2-4 पाण्याने धुवून चाळणीमध्ये गाळून घ्यायचं. मग आता हे बघा मी साईडला कढईमध्ये घेतले, एका भांड्यात घेऊन त्याला हळद मीठ लावलं आहे मस्त. मीठ पण टाकून घेते, हळद टाकली, मीठ टाकून घेते. हे बघा कुकर ठेवले मी, तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, लवंग मिरे सगळे खडे मसाले टाकून घेते. हे बघा गरम जेवढं होता होईल तेवढं गरम झालं ना तेल त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ते तडतडतंय चांगलं, तडतडू द्यायचं व्यवस्थित. कांदा टाकून घेते, बारीक कट केलेला कांदा आहे, कांदा टाकून घेऊन कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून चांगला लाल होईपर्यंत जर कांदा परतला ना मग त्याच्यामध्ये आपण जाडसर वाटलेलं आलं लसणाचं पेस्ट टाकून घेऊया. हे बघा असं मी वाटलं जाडसर मोठं मोठं ते टाकून घेऊ आणि त्याच्याबरोबर ते पण परतत आहे, मग त्याला परतून घेऊया चांगलं व्यवस्थित. हे बघा बघू शकता तुम्ही, चांगलं खरपूस तळलं ना मग भाजीला पण खमंग चव येते. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी मटण टाकून घेते, हळद मीठ लावलेलं कुकरला टाकून घ्यायचं आणि त्याला परतून घ्यायचं चांगलं. असं ओलत नाही घ्या, चमचा घ्या तुम्ही, खालीवर परतून घ्यायचं असं व्यवस्थित परतून चांगलं परतायचं त्याला. चांगलं परतलं ना मिठाचं पण पाणी सुटतंय मस्त.
त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी कसं तेवढं भरपूर पाणी टाकायचं नाही, पाणी जास्ती टाकलं ना उतू जातं आहे. मी इथं 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता झाकण लावून आपण 5 ते 7 शिट्ट्या काढून घेऊया, कारण की मुंडीचं मटण असते, शिजायला जरा वेळ लागते म्हणून. हे बघा, असं झाकण लावून आहे. हे आता सगळं आपण वाटण तयार केलं आहे, भाजून भिजून घेतलं मस्त एकत्र. ह्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून वाटून घेऊया बारीक करून. हे आता आपलं कुकर पण शिजलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त वाफ निघते आहे, मटण शिजलं आहे चांगलं. ते बघा, चमच्यावर घेऊन मी तुम्हाला दाखवते हातावरती. ते बघा, आता तुम्हाला तोडून पण दाखवते हातानं. ते बघा, सगळं बारीक झालं आहे, शिजले मस्त. आपल्या हाडाचं सुद्धा मटण सुटलं आहे. तुम्ही ते का सूप पण बघू शकता. आणि कसं आहे सूप, ह्याचं सूप ना लहान मुलं खायला पण चांगलं असतं, काढून देऊ शकता तुम्ही. ते आपण कसं फिक्कं शिजवताना त्याच्यामध्ये खडे मसाला टाकला आहे, त्याचं स्वाद त्याच्यामध्ये उतरतं आहे. मग लेकरं पण आवडीनं खात्यात लहान मुलं. असं थोडंसं काढून द्यायचं मुलांना. हे बघा, मी कढई ठेवले, तर कढई पण माझी गरम झाली, मी तेल टाकून घेते. तेल कसं कमी जास्ती करू शकता, त्यापेक्षा कसं आहे तेल जरा अशा भाज्यांना तेल जास्त असलं तर चमचमीत भाज्या चवीला चांगलं लागतात, म्हणून तेल जरा जास्तीच टाकायचं. हे बघा, ह्याच्यात तेजपत्ता टाकते मी, 2 तुकडे करून घेतले तेजपत्त्याचे. मिरे लवंग टाकून घेते 4-4. हे दालचिनीचा तुकडा टाकला आहे 1 इंच आणि ही मोठी विलायची टाकले. ह्याला चांगला परतून घेऊया, व्यवस्थित परतायचं ह्याला. परतलं ना, हे बघा, आता अद्रक लसणाचं ते वाटण आहे, कांदा ते टाकून मी परतून घेते. आणि आपण त्याच्यामध्येच खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया. हे बघा, खोबऱ्याचं पण वाटण आहे, ते पण एकत्र त्याच्यातच टाकून दोन्ही परतून घेऊ. सगळं परतत आहे.
चांगलं परतायचं त्याला, चांगलं व्यवस्थित परतलं ना, जेवढं परतं चालेल तेवढं चांगलं खरपूस भाजते मसाला पण, चवीला पण चांगलं लागते ते. मसाला कच्चा नाही राहू द्यायचा. हे बघा, हे जरा तुमचं मसाला कोरडं वाटत असला ना, तेच सूप असतं, ते सूप टाकून घेऊन शिजवून घ्यायचं. जसं सुकं वाटेल तसं ते मसाल्यामध्ये टाकलं ना, त्या सूपामुळंच त्याच्यात शिजते, दुसरं पाणी टाकायची गरज नाही, काही नाही. सुपासोबत मसाला शिजतं. हे असं मसाला शिजवून घ्यायचा एकत्रित, भाजी एकदम मस्त लागते. हे बघा, आपलं तिखट आहे, घरचं येसूर आहे, काळं तिखट सोलापुरी आहे, कांदा लसूण मसाला हे टाकून घेते मी. आणि हे लाल आहे बेडगी मिरची. तिखट आणि कसं आहे तिखट, माझं तिखट तिखटाला कमी आहे, त्याच्यामुळं मी जास्तीचं तिखट टाकून घेते. तुमचं जरा तिखट जास्ती तिखट असेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार तिखट टाकून घेऊ शकता, कमी जास्ती. तिखट मी कमी असल्यामुळं असं हे करते. हे गरम मसाला पण टाकून घेतला एकत्र. सगळं आता फिरवून घेऊया. सगळं फिरवलं ना, मसाले भाजणं मेन आहे. हे बघा, सूप पण टाकून घेते अजून थोडं त्याच्यामध्ये, म्हणजे मसाले मिरची सगळी भाजली जाते. छान भाजू द्यायचं त्याला, मसाल्याला मिरचीला तेलामध्ये परतून घ्यायचं. त्याचं सूपचं पण तेल सुटतं, आपलं कसं खोबऱ्याचं वाटण आहे सुक्या खोबऱ्याचं, मग त्याचं पण तेल सुटतं त्याच्यामध्ये, ते हे होतं शिजून निघतं. मग आता 1-2 मिनटासाठी झाकण लावून हे का शिजवून घ्यायचं. मग आता त्याच्यामध्ये आपलं शिजलेलं मटण टाकून घेऊया. मसाला पण आपला परफेक्ट शिजला आहे, तेल सुटलं आहे, त्याच्यामध्ये हे आता मटण टाकून घेऊ. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं दिसतंय आपलं मटण ना, झणझणीत एकदम गावरान आहे ना मटण मुंडीचं. खायला चवीला टेस्ट लागते, भारी लागती, मटणापेक्षा भारी लागते चवीला. मटण 10 वेळास खाल्लं तर तेवढंच आणि मुंडी एकदा खाल्ली तरी तेवढंच आहे. कसं पाणी गरम पाणी टाकत जायचं, पाणी थंड पाणी नाही टाकायचं. थंड पाणी टाकलं ना तरी येत नाही, म्हणून पाणी कधीही गरम करून पाणी टाकायचं भाज्याला, तरी चांगली येते, त्याला कट चांगला येतो. भाजी शिजायला सुंदर दिसते, अप्रतिम दिसते, खायला पण चवीला तेवढीच चव लागते. अशी मुंडीची भाजी होती. कसं आमच्या घरी जरा पाहुणे आलेले आहेत, मध्ये मध्ये आवाज आहे, नाही का? मग जरा समजून घ्या. हे बघा, आता झाले आपले शिजून तयार आहे आता भाजी. हे बघा, बघू शकता तुम्ही कशी उकळी आली आहे भाजीला. मी आता बारीक चिरून घेतलेली कट केलेली कोथिंबीर टाकते, गॅस बंद करून घेते. आता मस्त जेवण्यासाठी तयार आहे. दिसते ना भारी, एकच नंबर. बघा हे कसा कट आलाय बघा. हे बघा, या जेवण करायला. आता जेवण करू मस्तपैकी ज्वारीची भाकरी, भात, कांदा, लिंबू, झणझणीत आपलं मटण मुंडीचं आहे ना. बघा, हे बघा किती दिसते भारी दिसायला. हे बघा, या जेवायला, जेवण करू. चला, मी आता जेवायला घेतले वाढून, या या जेवण करू.